आम्ही राज्यमंत्री तर नाराज नाही, इतक्या चांगल्या सुविधा आहे, इतक्या आम्ही बैठका घेऊ शकतो, इतके चांगलं काम करण्याचा स्कोप आहे, चांगल्या पद्धतीनं काम करतो आहे, त्याच्यामुळे अशी परिस्थिती आमच्याकडे तर नाही आहे.
parbhani जिल्हा दौऱ्यावर आलात, आपण शिक्षण विभागाची बैठक घेतली, पोलीस विभागाची घेतली, काय आढावा घेतला?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात जेव्हा महाराष्ट्रामध्ये सरकार आलं तर त्यांनी सर्व विभागांना 100 दिवसांचा आराखडा तयार करण्याकरता लावला होता. त्या 100 दिवसाच्या आराखड्यामध्ये जे जे विषय त्यांनी दिलेले होते त्याची काय परिस्थिती आहे याच्याकरता आज शिक्षण विभाग आणि गृह विभागाचा आढावा घेतला आणि समाधानकारक परिस्थिती या ठिकाणी आढळून आली.
परभणीच्या शिक्षण विभागावर बरेच ताशेरे ओढले आहेत. आतापर्यंत बऱ्याच अधिकाऱ्यांचे भ्रष्टाचाराचे जे प्रकरण आहे त्याच्यावर देखील बरंच वादन झालं होतं.
नाही, स्पेसिफिक असं कुठले प्रकरण जर का असतील तर निश्चितपणे ते आमच्याकडे द्यावे, आपण त्या प्रकरणावर निश्चितपणे कारवाई देखील करू. परंतु या ठिकाणी आज अभिनंदन करण्याची गोष्ट आहे की शिक्षण विभागाच्या parbhani, विशेष करून parbhani जिल्ह्यातल्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून काही अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम देखील राबविण्यात आलेले आहेत.
एक महत्त्वाचा मुद्दा होता, सध्या राज्यात चर्चा आहे की राज्यमंत्र्यांना अधिकार दिले जात नाहीत अशा प्रकारची चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगून देखील कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्यांना अधिकार देत नाही, कुठेतरी राज्यमंत्री नाराज आहेत अशी चर्चा आहे.
आम्ही राज्यमंत्री तर नाराज नाही, इतक्या चांगल्या सुविधा आहे, इतक्या आम्ही बैठका घेऊ शकतो, इतके चांगलं काम करण्याचा स्कोप आहे, चांगल्या पद्धतीनं काम करतो आहे, त्याच्यामुळे अशी परिस्थिती आमच्याकडे तर नाही आहे.
राज्यमंत्र्यांना धोरणात्मक निर्णयामध्ये सहभागी करून घेतलं जात नाही अशी चर्चा आहे.
नाही, जे जे अधिक
कारण ज्या पाहिली आहेत त्या कॅबिनेट मंत्र्याकडून मुख्यमंत्र्याकडे जातात, तर राज्यमंत्र्यांना तिथं कुठेही इन्व्हॉल्व केलं जात नाही असंही आहे.
नाही, जे अधिकार घटनेमध्ये ज्यांना ज्यांना दिलेले आहे ते पूर्ण अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. असं एखाद्या विभागामध्ये किंवा एखाद्या मंत्र्याकडे झालं असेल तर निश्चितपणे तो मार्ग माननीय मुख्यमंत्री काढतील.
हे पाचही राज्यमंत्री नाराज आहेत अशी चर्चा आहे.
5 नाही, राज्यमंत्री 6 आहेत आणि 6 खुश आहेत.
सहा.